नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. समुद्रपूर कापूस बाजारभाव, भीमापूर कापूस बाजारभाव, सावनेर कापूस बाजारभाव, काटोल कापूस बाजारभाव, सिंधी सेलू कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात भद्रावती कापूस मार्केट असेल, पारशिवनी असेल, उमरेड असेल, सर्वाधिक कापूस बाजारभाव मिळाला आहे सिंधी सेलू मार्केटमध्ये 8100 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा कापूस बाजारभाव रोजच्या रोज आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. चला तर जाणून घेऊया कापूस बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट. अमरावती कापूस बाजारभाव 85 क्विंटल अवकाळी 7200 ते 7500 रुपये प्रति क्विंटलचा लोकल कापूस अमरावतीचा आजचा लेटेस्ट कापूस बाजारभाव. त्याचप्रमाणे हिंगणा AK 8401 मध्यम स्टेपल 97 क्विंटल अवकाळी 7890 ते 7994 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणा मार्केटमध्ये सरासरी दर 78.9 ते 79.9 रुपये. वरोरा मार्केटमध्ये लोकल कापूस 245 क्विंटल अवकाळी 7200 ते 7600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर जो आहे 74 रुपयांनी आपल्याला पाहायला मिळतो. वरोरा माडेली लोकल कापूस 20 क्विंटल अवकाळी 7500 ते 7550 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सर्वसाधारण दर जो आहे 7525 रुपये वरोरा माडेलीचा कापूस बाजारभाव. सिंधी सेलू मार्केटमध्ये 1900 क्विंटल अवकाळी 7710 ते 8010 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सिंधी सेलू मार्केटमध्ये सरासरी दर 77 ते 80.10 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. हिंगणघाट मध्यम स्टेपल 9200 क्विंटल अवकाळी 7200 ते 8010 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट. हिंगणघाट मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव आपल्याला दिसत आहे. त्याचप्रमाणे उमरेड कापूस मार्केट 1375 क्विंटल अवकाळी 7350 ते 7500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. उमरेड कापूस मार्केट सरासरी दर 73.5 ते 75 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. काटोल मार्केट लोकल कापूस 157 क्विंटल अवकाळी 6800 ते 7450 रुपये सरासरी दर जो आहे 7250 रुपये काटोलचा आजचा कापूस बाजारभाव. हिंगणा AK 8401 मध्यम स्टेपल 97 क्विंटल अवकाळी 7890 ते 7994 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणा कापूस मार्केट सरासरी दर 78 ते. तसेच घाटंजीमध्ये LRA मध्यम स्टेपल 1050 क्विंटल अवकाळी 7000 ते 7600 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा कापूस बाजारासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.